बहिणीनं भावाला राखी बांधावी आणि भावावर आपल्या स्वतःच्या रक्षणाची जबाबदारी सोपवावी, बंधन टाकावं, मग त्याला रक्षाबंधन म्हणतात हो. बहीण भावाच्या प्रेमाचा सण आहे हा रक्षाबंधन. पहा ना, रक्षाबंधन जर का आला तर बहीण किती वाट पाहते हो भावाची त्या दिवशी. सगळ्यांचे भाऊ आले, माझा भाऊ आलाच नाही अजून, माझा भाऊ आलाच नाही. कारण बहीण भावाचं प्रेम, प्रेमाचा धडा शिकवणारा सण आहे रक्षाबंधन. किती प्रेम असतं ऐका बहिणीचं आणि भावाचं, किती प्रेम असतं सांगू तुम्हाला. अहो, भावाला एखादी वस्तू जरी घ्यायची झाली ना, एखादा शर्ट जरी घ्यायचा झाला ना, तर भाऊ अगोदर बहिणीला कॉल करतो, हॅलो दीदी, मी कोणत्या कलरचा शर्ट घेऊ, मी दुकानात आलोय. मी बाकीच्याचं सांगत नाही बरं, मी माझ्याच भावाचं सांगते, कारण त्याला कधीही काही घ्यायचं असलं ना तर तो पहिला कॉल मला करतो, मुक्ता दीदी कोणत्या कलरचा शर्ट घेऊ सांग. हे प्रेम आहे, काहीच लागत नाही गड्या भावाचं बहिणीला काही नाही लागत आणि बहिणीचं भावाला काही नाही लागत. पण बहिणीवर एखादी विपत्ती येऊ द्या मायबाप, बहिणीवर एखादं संकट येऊ द्या, भाऊ कशाचाच विचार करत नाही आहे त्या प्रसंगामध्ये, आणि तसाच तो बहिणीच्या संरक्षणाकरता धावून जात असतो. त्यालाच म्हणतात भाऊ आणि त्यालाच म्हणतात बहीण. किती प्रेम असतं, किती प्रेम असतं सांगू तुम्हाला. रक्षाबंधनाला जर भावाला एक दिवस उशीर झाला नाही यायला तर ती बहीण काय म्हणते ऐका. माझ्या आईनं मला छोटी असताना एक गाणं शिकवलं होतं, ते मी एकच कडवं त्याचं म्हणून दाखवेन की भाऊ जर एक दिवस लेट आला राखी बांधायला तर बहीण काय म्हणते. हरी आला दिन हा वर्षाचा, आला दिन हा वर्षाचा, बहीण भावाच्या प्रेमाचा, का नाही आला दादा मला माहेरी नेण्याला, का नाही आला दादा मला माहेरी नेण्याला. मी लाडाची बहीण, मी लाडाची राहीन, पोळी तुपाची खाईन, पोटी उपाशी राहीन. आला दिन हा वर्षाचा, बहीण भावाच्या प्रेमाचा, का नाही आला दादा मला माहेरी नेण्याला, का नाही आला दादा, मला माहेरी नेण्याला. बहीण वाट पाहत असते. किती काही म्हणा, कोणी काही म्हणा गड्या, पण बहीण भावाचं प्रेम कधीच तुटत नसतं, कधीच तुटत नसतो. भलाई बहीण भावाचं भांडण होईल, बहीण भाऊ एकमेकाशी अबोला धरतील, पण सांगू मायबाप, ज्या वेळेला बहिणीवर प्रसंग येईल ना तेव्हा धावून येणारा जो असतो ना तो भाऊच असतो बरं, तो भाऊच असतो. बहिणीवर प्रसंग येतो ना तेवढा धावून येणारा तो भाऊच असतो, तो भाऊच असतो मायबाप. फार वेगळं प्रेम असतं. म्हणून राखी किती रुपयाची आहे यालाही महत्व नाही आहे. भाऊ गरीब आहे का श्रीमंत आहे यालाही महत्व नाही आहे. बहीण गरीब घरी दिली का श्रीमंत घरी दिली यालाही महत्व नाही आहे. महत्व आहे ते बहीण भावाच्या प्रेमाला महत्व आहे.
इसे समझो ना हो, हो, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया हो प्यार भैया, प्यार भैया हो प्यार भैया.
इसे समझो ना रेशम की तार भैया, इसे समझो ना रेशम की तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया.
यूं तो दुनिया में हर शय का मोल है,
यूं तो दुनिया में हर शय का मोल है,
ओ यूं तो दुनिया में हर शय का मोल है, मेरी राखी मगर अनमोल है, मेरी राखी मगर अनमोल है. ये ना करती है हो, ये न करती है दौलत की मांग भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया दिलदार भैया, प्यार भैया दिलदार भैया, इसे समझो
ना रेशम की तार भैया, इसे
समझो ना रेशम की तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया।
महालक्ष्मी देवीनं राजा बलीला पहिली राखी बांधली. रक्षाबंधन हा सण साजरा झाला. श्रावण शुद्ध पौर्णिमेपासून अश्विन वद्य अमावस्येपर्यंत म्हणजे अडीच महिने बहिणी भाव महालक्ष्मी देवी राजा बलीच्याच घरी राहिली. आता बहिणीनं भावाच्या घरी किती दिवस थांबावं? काम झालं की बहिणीनं आपापल्या घरी निघून जावं. लक्ष्मी देवीने सांगितलं, दादा बरेच दिवस झाले मी तुझ्या घरी राहिले, मलाही घरी कोणीतरी विचारणार आहे ना, मी जाते दादा आता माझ्या घरी. बलिराजाने सांगितलं, ताई काहीतरी माग ना माझ्याकडून तुला. सांगितलं, दादा तुझ्या आशीर्वादानं माझ्या घरी सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. अगं ताई काहीतरी माग. त्याला महालक्ष्मी देवीनं सांगितलं, दादा मग द्यायचंच असेल ना तर तेवढा एक नौकर मला दे. नौकर? बरं कोणता पाहिजे का ताई? सांगितलं, पहिल्या नंबरच्या दरवाजावर जो उभा आहे ना तेवढा नौकर दे. आता राजाच्या काही लक्षातच येईना, तेच का मागते? विचारलं, ताई त्याचा तुझा काही परिचय? तिनं मान हलवली, हा दादा. वामन भगवंताला बोलवलं आणि विचारलं, का रे तू या बाईला ओळखतो? त्याने मान हलवली. राजाच्या लक्षात येईना. राजानं सांगितलं, आपण कोण आहात प्रगट व्हा दोघे जण. त्यावेळेला अश्विन वद्य अमावस्येची संध्याकाळची वेळ होती आणि त्या नगरामध्ये लक्ष्मी नारायण भगवान प्रगट झाले. लक्ष्मी नारायण भगवान की जय. नगरामध्ये लोकांनी दिवे लावले, जिकडे तिकडे दिव्याच्या ओळी लावल्या, रांगोळी काढल्या, पक्वानाचे पुरणपोळीचे स्वयंपाक तयार केले. तेव्हापासून दिवाळी हा सण आपण साजरा करतो. दिवाळी आनंद घेतला दिवाळीचा. दिवाळीचा दुसरा दिवस उजळला. भगवान परमात्मा लक्ष्मी देवी जायला निघाले. त्यावेळेला राजा बलीने सांगितलं, देवा आतापर्यंत तुम्ही माझ्या दारात सेवक म्हणून नोकरी केली, आज तुम्ही भगवान होऊन प्रगट झाला. पण देवा माझी विनंती आहे तुम्हाला की आजच्या दिवस तुम्ही माझ्याकरता मुक्काम करा आणि उद्या जा.
म्हणून राजा बली करता भगवान परमात्मा राहिले, म्हणून आपण दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी बलिप्रतिपदा साजरी करतो. बलिप्रतिपदा, कारण ज्या त्या दिवशी राजा बली करता भगवान परमात्मा थांबले, म्हणून राजा बलीनं सांगितलं देवा आजचा दिवस माझ्या नावाने ओळखल्या जावा, म्हणून बलिप्रतिपदा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी. आता दिवाळीचा तिसरा दिवस उजाडला म्हणजे बलिप्रतिपदेचा दुसरा दिवस. महालक्ष्मीनं जाण्याकरता निघाली, त्यावेळेला महालक्ष्मी देवीनं राजा बलीला आरती ओवाळली आणि राजा बलीनं वामनाला भेटवस्तू दिली. तेव्हापासून दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी आपण काय साजरी करतो? भाऊबीज साजरी करतो. ते तेव्हापासून बहीण भावाला आरती ओवाळते आणि भाऊ फुल न फुलाची पाकळी बहिणीला भेटवस्तू देतो. सांगू मी, जेवढे भाऊ असतील त्यांनी बहिणीला बाकी काही देऊ नका, पण बहिणीची चोळी बांगडी कधीच चुकू देऊ नका, कारण तिचा तेवढा चोळी बांगडी इतका अधिकार असतो बरं भावावर, ते कधीच चुकू द्यायची नसते. पण भाऊबीज हा सण आपण साजरा करतो. भाऊबीज झाली आणि वामन भगवान परमात्मा लक्ष्मी देवी भगवंताला घेऊन वै वैकुंठात निघून गेल्या. वैकुंठामध्ये सर्वांचा जयघोष झाला.